दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीला सुरुवात झाली आणि आज आपण फराळ बनवायला सुरुवात करणार आहोत. दिवाळीची सुरुवात ही गोडापासूनच केली जाते. आज आपण असा गोड पदार्थ बनवणार आहोत, शंकरपाळी. एकदम अशी खुसखुशीत आणि खूप सारे पदर सुटलेली, अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये सर्व बाजूने अशी सारखीच तळली गेलेली. नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शंकरपाळी. एकदम असं परफेक्ट प्रमाण आहे. एक किलो मैदा, एक वाटी दूध, एक वाटी साखर, एक वाटी तूप. आता आपण इथे हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, कोणालाही अशी सहज जमेल हे प्रमाण वापरल्यानंतर. आता आपण पहिले इथे दूध गरम करून घेणार आहोत. आपल्याला दूध असं छान गरम करून घ्यायचे. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत साखर आणि छान असं साखर विरघळेपर्यंत आपण इथे चमच्याने असं मिक्स करून घेत घ्यायचे. पूर्ण साखर विरघळून घ्यायची आपल्याला दुधामध्ये आणि दूध पण आपल्याला असं छान खरपूस तापवून घ्यायचे. त्याने शंकरपाळी एकदम असे खूप सारे पदर सुटतात आणि अशी खुसखुशीत होते. इथे साखर पण पूर्ण अशी विरघळली आणि दूध पण मस्त असं गरम झालंय. आता आपण गॅस बंद करूया आणि दूध आपण थंड करून घेऊयात. जास्त नाही आपल्याला थंड करायचं, थोडंसं असं थंड करून घ्यायचे. दूध थंड झाल्यानंतर आपण त्यामध्ये तूप टाकणार आहोत. गरम दुधामध्येच तूप नाही टाकायचे, थोडंसं नॉर्मल थंड झाल्यानंतरच आपण तूप टाकणार आहोत. त्याने शंकरपाळी अशी खूप अशी खुसखुशीत होते आणि खूप सारे असे पदर सुटतात आणि तोंडात टाकल्यानंतर अशी विरघळते, अशी शंकरपाळी बनवून तयार होते. आता आपण पीठ मळायला सुरुवात करूया. इथे असा आतमध्ये खड्डा करायचा एक छोटासा आणि त्यामध्ये आपण दूध टाकूयात. आपल्याला दूध एकदाच नाही टाकायचे, थोडं थोडं करून आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. गरम आहे त्यामुळे आपण इथे पहिले चमच्यानेच असं मिक्स करून घेऊयात. एकदम परफेक्ट प्रमाण आहे, अगदी पहिल्यांदा बनवत असाल तर एकदम परफेक्ट जमेल अशी रेसिपी आहे. आता आपण हाताने मळून घेऊयात. आपण चपाती मळतो तसं आपल्याला नाही मळायचे, असं अबडधोबडच आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचे. त्याने शंकरपाळी खूप अशी छान होते आणि खुसखुशीत अशी तयार होते. इथे आता मस्त असं आपल्याला छान पीठ मळून घ्यायचे. छोटे छोटे असे पिठाचे गोळे करून घ्यायचे. इथे एकसारखं पीठ आपलं मळून तयार नाही होते, अबडधोबडच पीठ मळलं जाते. इथे आपण जे दूध बनवलं होतं ते सर्व आपण यामध्ये ॲड केले. पूर्ण अगदी परफेक्ट प्रमाण घेतलं होतं. एक किलो मैद्याच्या पिठासाठी आपलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. इथे मस्त असं आपलं पीठ मळून झालंय. आता आपण त्याचे गोळे करून घेणार आहोत.
थोडेसे मोठे मोठेच ठेवायचे, आपण चपातीला घेतो त्यापेक्षा असा मोठे करून घ्यायचे. आणि गोळे झा करून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती असं झाकण ठेवायचे. एक एकच असा आपण लाटून घ्यायचे, त्याने असे एकदम नरम राहतात आणि लाटायला पण असे इझी जातात, जास्त वेळ नाही लागत. इथे मस्त गोळे करून झाले आणि इकडे आपण तेल पण गरम करायला ठेवले. आपल्याला तेल असं कमी टेम्परेचरवरच गरम करायचं आहे. त्याने आता आपण सर्वात आवडती प्रोसेस आपली शंकरपाळी लाटून तळणे. इथे आता आपण मस्त अशी चपातीसारखं लाटून घ्यायचे, जास्त पातळ नाही लाटायचे, आपल्याला एक इंच असं जाड ठेवायचे. त्यांना शंकरपाळीला पदर सुटतात आणि अशी टम्म अशी फुगते. आता जे साईडला असं अबडधोबड झालंय कडेला, ते कडाकडा आपण काढून घेणार आहोत. चम आणि मी इथे आपल्या काट्या चमच्यानेच शंकरपाळ्या बनवते, खूप अशा मस्त होतात. इथे आता आपण सर्व शंकरपाळ्या अशा एकसारख्या करून घेणार आहोत. खूप अशी पातळ चपातीसारखी नाही करायची आपल्याला, असं जाडसर ठेवायचे. त्याने शंकरपाळी एकदम अशी खुसखुशीत होते आणि अशी फुगते मस्त. आता आपण सर्व शंकरपाळ्या अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. एकदम अशी पहिल्यांदा बनवली तरी पर परफेक्ट रेसिपी जमेल अशी रेसिपी आहे आणि खूप सोपी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केले. इथे आपलं तेल पण मस्त गरम झाले. तेल आपल्याला लो हीटवरच गरम करायचे, फास्ट याच्यावर गरम केलं तर त्या वरतून अशा करपल्या जातात आणि आतमधून कच्च्याच राहतात, त्यामुळे आपल्याला लो गॅसवरच तळायच्या आहेत. चार ते पाच मिनिटांमध्ये अशा सर्व बाजूने सारख्या अशा शंकरपाळ्या तळून तयार होतात. इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या अशा तळून तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी परफेक्ट झाल्यानंतरच लाईक आणि कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.